हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज परत एक भीमगीत घेऊन आलेली आहे. कीर्तनकार वाबळे महाराज यांनी हे गीत गायलेलं आहे. त्या गाण्याचे बोल आहेत की दारात उभा प्रिय भीम माझा. आपण ते गाणं बघूयात आता.
प्रिय भीम माझा, दारात उभा प्रिय भीम माझा, बाहेरून करी वंदना, हो बाहेरून करी वंदना, वंदना वंदना, गुरुजी शाळेत घ्याना मला, गुरुजी शाळेत घ्याना मला, गुरुजी शाळेत घ्याना मला. वरून पाऊस पडतोय फार, वरून पाऊस
पडतोय
फार,
तुम्ही का केले मला उभे बाहेर,
थंडी थंडी वाजते गुरुजी फार, थंडी मला वाजते गुरुजी फार, तुम्ही का हो केले मला बाहेर उभे, तुम्ही का हो केले उभे मला बाहेर, एका कोपऱ्यात जागा द्याना, एका कोपऱ्यात जागा द्याना, जागा द्याना, हो बॅरिस्टर व्हायचंय मला, हो बॅरिस्टर व्हायचंय मला,
गुरुजी शाळेत घ्याना मला, गुरुजी
शाळेत घ्याना मला, गुरुजी शाळेत घ्याना मला.
माय बाप माझे कष्ट करती फार,
माय बाप माझे कष्ट करती फार, माय बाप माझे कष्ट करती फार,
त्यांना ह्या समाजानं ठेवलं
ठेवलंय दूर, माझ्या माय बापांना ठेवलंय दूर. गुरुजी, त्यांना या समाजानं ठेवलंय दूर, दलित म्हणून ठेवलंय दूर.
शुद्ध लेखनासी मला लिहू द्याना.
शुद्ध लेखनाशी मला लिहू द्या.
तसेच तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण परत नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये परत एकदा भेटूयात. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.